करंजे या सासरच्या वळणावरून सावळकर कुटुंबातील आपली एक वेगळीच वाटचाल सुरू झाली. याच वाटेवर खंबीरपणे साथ देणारे सात जन्माचे सोबती हनुमंतराव सर्वांचे लाडके बापू सावलीसारखे सोबत आहेत आणि सदैव असतीलच. ही वाटचाल खडतर होती, पण ती तितकीच प्रयत्नवादी आणि यशदायी. ही वाटचाल होती ज्ञानदानाची, प्रेमाची, सेवा समर्पणाची आणि अध्यात्माची. आपल्या शिक्षण सेवा कालावधीत विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे तर जीवनाचे खरे अर्थ शिकवले. झाशीच्या राणीचे माहेर आणि ब्रह्मेंद्र स्वामींचे समाधीस्थळ असलेल्या सावळशी आणि मेढा, जुनीवाडी, पिंपळी, अगराळवाडी, कासदरे या नामवंत शाळांमध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवून आपण असंख्य पाखरांना स्वप्नांची पंखे लावून आकाशात झेपावण्याचे सामर्थ्य निर्माण केलं. आपल्या मार्गदर्शनाखाली उडालेल्या पाखरांनी आज वेगवेगळ्या क्षेत्रात उच्च पदांवर आपली योग्यता सिद्ध केली आहे. काही परदेशात जाऊन आपल्या गुरुप्रेरणेची पताका फडकवत आहेत. हीच खरे तर आपली खरी संपत्ती आणि आपली खरी ओळख. आपल्या समर्पित सेवेची प्रचिती घेत राज्य शासनाने कोल्हापूर विभागातून आपल्या नावाची निवड करून Maharashtra शासनाचा राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार आपल्याला प्रदान केला. हा पुरस्कार म्हणजे
स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्ती, माझ्या समोर उपस्थित असलेले बरेचसे शिक्षक वर्ग, काही विद्यार्थी, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे, काही राजकारणात काम करणारे, समाजकारणात काम करणारे, आध्यात्मिक कारणात काम करणारे, असे सगळेच तुम्ही आज या कार्यक्रमाला उपस्थित आहात. तुम्हा सगळ्यांना नमस्कार. सुरुवातीलाच सांगेन की आज एका मुख्याध्यापिकेचा कार्यक्रम आहे, त्यामुळे काही चुकलंच तर <laughs> पोटात घालून घ्यावं माझी चूक.
आजचा दिवस तसं म्हणायला गेलं तर मला असं वाटतं की थोडासा भावनिक असायला हरकत नाही, कारण आता एका मॅडमनी भाषण केलं आणि मला असं वाटलं की ते आता रडतायत की काय. तर कुठल्याही शिक्षकाचा हा दिवस हा तितकाच भावनिक असतो, कारण सातत्याने सदतीस वर्ष काम करणं आणि आता थांबायचंय, आता उद्यापासून मला नेमकं काय करायचंय हाही प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल. पण मला माहिती आहे, खऱ्या अर्थाने ज्यांच्या रक्तामध्ये शिक्षण असतं तो माणूस कधीच थांबत नाही. मला असं वाटतं की हा तुमचा पूर्णविराम असूच शकत नाही, हा तुमच्या कामाचा स्वल्पविराम आहे. कदाचित इथून पुढच्या काळात समाजासाठी तुमच्यासारख्या शिक्षिकेची गरज ही कायम असणारच आहे आणि तुम्ही त्याचसाठी काम कराल याची मला खात्री आहे. मला आनंद होतोय अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचा मी एक छोटासा भाग होणं, कारण आज ज्यांच्या समोर उभी, उभी आहे त्या एक आदर्श शिक्षिका म्हणून पुरस्कार प्राप्त शिक्षिका आहेत. अतिशय अभिमानाने सांगावंसं वाटतं की अशा पद्धतीच्या शिक्षिका, त्यांना मिळालेला हा पुरस्कार हा आमच्यासारख्या सबंध महिला मुलींना काम करण्यासाठी हा एक दहा हत्तींचं बळ देणारा क्षण असतो. मला माहिती आहे या सदतीस वर्षात अनेक संकटही आली असतील, कौटुंबिक आली असतील, शिक्षणातही आली असतील, किंवा राजकारणाच्या दृष्टीने सुद्धा आपण जेव्हा शिक्षण बघतो तेव्हा त्या पद्धतीने आलेले चढ उतार हे फारच भयंकर असू शकतात. पण निश्चितपणे आज बापू तुमच्या शेजारी ज्या पद्धतीने उभे आहेत तर त्याचमुळे कदाचित हा प्रवास तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकलात आणि आज तुम्ही दोघेही एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून उभे आहात. याचा आदर्श खरं तर आमच्या पिढीने घेतला पाहिजे. काम करताना चढ उतार संकट ही सगळ्यांनाच येतात, पण शिक्षिकेने असं असलं पाहिजे की तिने कधीच घाबरायचं नाहीये. मी कायम असं म्हणते की माझ्यातला विद्यार्थी हा कधीच मरू देऊ नकोस देवा, कारण ज्या क्षणाला माझ्यातला विद्यार्थी मरेल आणि मला सगळ्यातलं सगळं येतं कळेल तेव्हा खरं तर तो ओव्हर कॉन्फिडन्स असेल आणि गर्वाचं घर हे नेहमी खाली असतं. म्हणूनच माझ्या आयुष्यात शिक्षक हा फार महत्त्वाचा आहे. आज तुमचे अनेक विद्यार्थी हे परदेशात आहेत, तुमच्या हाताखालून गेलेले विद्यार्थी परदेशात काम करतायत, ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. माझ्यासाठी सुद्धा माझे शिक्षक वर्ग तितकेच महत्त्वाचे आहेत ज्यांनी मला शिकवलं आणि ज्यांच्यामुळे आज इथे बोलता येतंय. तसंच अभिमान तुमच्या सगळ्याच विद्यार्थ्यांना तुमच्याबद्दल वाटतोय. या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केलं त्याबद्दल आमची अंजलीताई, आमचे दाजी साहेब आणि अर्थातच बापू, तुम्हा सगळ्यांची मी मनपूर्वक आभारी आहे. कलाक्षेत्र आणि शिक्षण क्षेत्र यात खरं तर काहीच फरक नाहीये. आपल्याला सगळ्यातलं ज्ञान असणं फार गरजेचं आहे, म्हणजेच अभ्यास असणं फार गरजेचं आहे. आज अभिनेत्री म्हणून तुम्हा सगळ्यांच्या समोर उपस्थित राहताना, उभी राहताना हेच सांगते की शिक्षण फार महत्वाचं आहे. आज जिथे उभी आहे, मी जर कलाक्षेत्राचं योग्य शिक्षण घेतलं असतं तर कदाचित आणखी दहा पावलं मी पुढे गेले असते. त्यामुळेच तुमच्यातला विद्यार्थी मरू देऊ नका. तुमच्या मुलांना शिक्षणासोबतच इतर कुठल्याही गोष्टींमध्ये प्रेम वाटत असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये जाण्याची इच्छा असेल तर तुम्ही निश्चितपणे तुमच्या मुलांसाठी ते करू शकता. एवढं बोलते आणि मी थांबते. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी बोलावलं. हा कार्यक्रम खूप भावनिक माझ्यासाठी आहे, कारण आज तुमच्या डोळ्यातलं पाणी बघून मला माझ्याही शिक्षकांची आठवण येते. त्यामुळेच मी इथे बसल्या बसल्या त्या सगळ्या गोष्टींचा विचार करत होते जो माझ्या शिक्षकांनी माझ्यासाठी केलेला आहे आणि अजून सुद्धा करत आहे. तर अशा कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याच्यासाठी आनंद वाटतोय. आणि तुम्हा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय.
धन्यवाद अश्विनीताई. खऱ्या अर्थानं.
सर्वांना रामकृष्ण हरी, सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, माझ्यासमोर बसलेले सर्व आदरणीय शिक्षक बंधू भगिनी, माझे नातलग पै पाहुणे, माझा सर्व परिवार यांना सर्वांना माझा नमस्कार. हबप कैलासवासी ताईबाई रामचंद्र संकपाळ, कैलासवासी नारायणराव संकपाळ, हबप कैलासवासी लक्ष्मीबाई संकपाळ, कैलासवासी बाबूराव धनावडे, हबप कैलासवासी बकुळबाई धनावडे यांना स्मरण करून मी या ठिकाणी माझ्या मनोगतासाठी सुरुवात करते. माझा जन्म नारायणराव संकपाळ आणि आई लक्ष्मीबाई संकपाळ यांच्या पोटी चोवीस मार्च एकोणीसशे सदुसष्ट रोजी मेढा ह्या गावामध्ये झाला. माझं बालपण हे मेढ्यातच गेलं. प्राथमिक शिक्षण माझं मेढा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेढा या शाळेमध्येच झालं. पुढील सातवीनंतर दहावीनंतरचं शिक्षण माझं श्री वेण्णा विद्या मंदिर मेढा या ठिकाणी झालं. त्यानंतर पुढचं माझं दहावीनंतर मी बारावीपर्यंत शिकले, परंतु माझी आत्या कैलासवासी ताईबाई रामचंद्र संकपाळ ह्या मुख्याध्यापिका होत्या आणि आत्याच्या पायावर पाय द्यावा, आई आई आत्यासारखंच मी शिक्षिका व्हावं अशी घरच्यांची आणि माझी मनोमन अशी इच्छा होती. आणि मला त्या ठिकाणी माझे वडील आणि माझे मोठे भाऊ यांनी मला ती दिशा दाखवली. मला कराडला कमला नेहरू अध्यापक विद्यालय या ठिकाणी डी एडसाठी प्रवेश मिळाला.
डी एडला दोन वर्ष, डी एडचं दोन वर्ष केल्यानंतर मलाही त्या ठिकाणी माझ्या भरपूर अशा मैत्रिणी भेटल्या. त्यापैकी काही मैत्रिणी आज माझ्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत. डी एडचे दोन वर्ष कशी गेली कळलंच नाही. डी एड झाल्यानंतर घरामध्ये लग्नाची बोलणी सुरू झाली आणि मेढ्या शेजारीच करंजे या गावामध्ये बाबूराव भैरू धनावडे यांचे छोटे चिरंजीव हनुमंतराव धनावडे अशा कर्तृत्ववान शिक्षकाशी माझं लग्न ठरलं. पुणे निवड मंडळाची परीक्षा मी दिली आणि पुणे निवड मंडळाची परीक्षा दिल्यानंतर मला ऑर्डर आली. मी पंचायत समितीमध्ये एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वदला हजर झाले आणि त्यानंतर लग्नाची बोलणी सुरू झाली. लग्न ठरलं. अकरा फेब्रुवारीला मला मेढा ही शाळा भेटली आणि अकरा फेब्रुवारीलाच माझा लग्नाचा दिवस होता. मी शाळेवर हजर झाले आणि इकडे लग्नाला उभी राहिले. किती छान योगायोग आहे. लग्न आणि माझी पहिली शाळा मेढा, ज्या ठिकाणी माझं शिक्षण झालं, ज्या ठिकाणी शिक्षण ज्या ठिकाणी माझ्या माझ्या गुरूंनी मला घडवलं, त्या गुरूंच्या हाताखाली मला मेढा या शाळेत काम करण्याची संधी मिळाली. आणि बरोबर मेढा या शाळेमध्ये एक तप पूर्ण केलं. बारा वर्ष मी या त्या ठिकाणी ज्ञानदानाचं पवित्र कार्य असं केलं. मग ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत करत असताना माझ्या हातून अनेक विद्यार्थी घडले. त्या माझे विद्यार्थी काही परदेशामध्ये आहेत, काही कॅम्प इंजिनियर आहेत, काही क्लास वन अधिकारी आहेत. अशा बऱ्याच क्षेत्रामध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी प्रगती केलेली आहे. त्याचप्रमाणे मेढा शाळेत असताना मी अनेक उपक्रम राबवले. त्याच ठिकाणी मला तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आणि हे काम करत असताना कामाची पोचपावती म्हणून मेढा शाळेतच मला उत्कृष्ट कामाच्या दोन वेतनवाढी मिळाल्या. त्यावेळेला गटशिक्षण अधिकारी जंगम साहेब होते. आता नोकरी म्हणली की बदली आलीच. मेढा या ठिकाणी बारा वर्ष काम केल्यानंतर माझी मेढ्याच्या शेजारीच बीबी या गावी बदली झाली. आता बीबी गावामध्ये, बीबी शाळेमध्ये मी ज्या वेळेला गेले त्यावेळेला बीबी म्हणजे कबड्डीचं क्रीडांगण. त्या ठिकाणी सुद्धा मी चांगले विद्यार्थी घडवले. क्रीडा क्षेत्रा क्रीडा स्पर्धेमध्ये तिथं चांगले विद्यार्थी माझे चमकले. क्रीडा नैपुण्य चाचणीमध्ये चाचणीमध्ये माझे दोन विद्यार्थी राज्यापर्यंत चमकले. त्या ठिकाणी सुद्धा माझे जे विद्यार्थी घडलेले आहेत, म्हणजे परीक्षा स्पर्धा परीक्षा देऊन आज सुद्धा माझा एक विद्यार्थी या ठिकाणी आलेला आहे, वैभव जाधव, तो सुद्धा चांगल्या हुद्द्यावर आज नागपूर या ठिकाणी कार्यरत आहे. त्याचा मला खूप अभिमान आहे. आता बीबी नंतर माझी बदली झाली आगलावे. बीबी या ठिकाणी पाच वर्ष सेवा केल्यानंतर मी आगलावेवाडी या ठिकाणी माझी बदली झाली. आता आगलावीवाडी हे गाव छोटंसं, एक ते चौथीपर्यंतची शाळा, या छोट्याशा शाळेमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. त्या ठिकाणी काम करत असताना तिथं सुद्धा मी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी माझे लागलेले आहेत.
त्या ठिकाणी माझा जो उपक्रम होता सापशिडी, हा सापशिडीचा उपक्रम मी जिल्ह्यापर्यंत नेला. त्याचप्रमाणे जी शाळेची जागा होती ती शाळेची जागा जिल्हा परिषदेच्या नावानं करण्याचा दस्तऐवज माझ्या हातून त्या ठिकाणी झालेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा मी चांगलं कार्य केलं. आगलाईवाडी आगलाईवाडीनंतर तालुका प्रशासकीयमध्ये मी धावडशी या गावी झाशीच्या राणीचं माहेरघर आणि ब्रह्मेंद्र स्वामींची समाधी असलेल्या कार्य कार्य क्षेत्रामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. आता तालुका नवीन, लोक नवीन, विद्यार्थी नवीन, शाळा नवीन, त्या तरी मला धावडशीच्या ग्रामस्थांनी, माझ्या शाळेनं, विद्यार्थ्यांनी मला त्या ठिकाणी भरपूर असं सहकार्य करा केलं. त्या ठिकाणी एक दहा अकरा महिने मला सेवा करण्याची संधी मिळाली. या सेवा करण्याच्या संधीमध्ये त्या ठिकाणी सुद्धा माझी शिष्यवृत्तीधारक एक विद्यार्थी त्या ठिकाणी लागलेली आहे. त्यानंतर धावडशीनंतर मी दिवदिवाडी या ठिकाणी छोटेखानी शाळेमध्ये मला माझी बदली झाली. जेमतेम पटाची शाळा, मग जेमतेम पटाच्या शाळेमध्ये काय अडचणी असतात हे मला दिवदिवाडी शाळेमध्ये समजलं. त्या ठिकाणी सुद्धा जे काही थोडेफार विद्यार्थी होते ते गुणवंता गुणवत्तापूर्ण विद्यार्थी करण्याचा मला त्या ठिकाणी भाग्य लाभलं. त्यानंतर दिवदिवाडी शाळेत असतानाच मला पदवीधर प्रमोशन मिळालं आणि पुन्हा एकदा मला बीपी शाळा मिळाली. म्हणजे दुसऱ्यांदा बीपी शाळा जाण्याचा मला योग आला. मग दुसऱ्यांदा बीपी शाळा मिळा मिळाल्यानंतर त्या त्या ठिकाणी सुद्धा मी चांगले असे विद्यार्थी पुन्हा घडवले. क्रीडा स्पर्धा म्हणा, विद्यार्थी व्यक्तिमत्व स्पर्धा असतील, त्या ठिकाणी माझं हस्तलिखित मुक्तांगणे हस्तलिखित मी त्या ठिकाणी तयार केलं. विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांची गुणवत्ता त्या ठिकाणी दाखवली आणि बीपी शाळेमध्ये पाच वर्ष काम करत असताना मला वागदरी ही शाळा मिळाली. निसर्गरम्य ठिकाणामध्ये निसर्ग.